हाय, हॅलो, नमस्कार. मी Madhuri sontakke तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. कसे आहेत सगळे? I hope सगळे ठीकच आहे. हे बघा, हे आहे माझं किचन आणि आज आपल्या किचनमध्ये बनणार आहे स्पेशल रेसिपी आणि मी पण लाईफमध्ये फर्स्ट टाईमच बनवणार आहे पनीरची भाजी आणि लच्छा पराठा बनवायचा ट्राय करते. तर तुम्हाला दाखवतेच कशा पद्धतीने बनते आणि आपला रिझल्ट कसा येते. म्हणजे फर्स्ट टाईम बनवत आहे तर खूप काही कन्फ्युजन राहणार आहे आणि तुमच्यासोबत मी माझा फर्स्ट एक्सपिरियन्स शेअर करते. तर लसण, कांदा आणि थोडंसं खोबरं आणि अद्रक, एक टमाटर आहे ते कापून घेते मी. सर्वात पहिले मी मसाले भाजून घेते. म्हणजे मसाले भाजल्यावर भाजीला आपल्या थोडी चांगली टेस्ट येणार. आणि त्याच्यासोबतच खोबरं पण टाकून घेते, म्हणजे एकाच ह्याच्यात दोन काम होऊन जाते. तर मी यामध्ये टाकलेलं आहे सांबार, कांदा, अद्रक, जिरं, खोबरं आणि टमाटर. तर आता मी याचा पेस्ट बनवून घेते आणि मी थोडं हे भाजून घेतलेलं आहे, म्हणजे त्याच्यामुळे आपला मसाला पण टेस्टी लागणार खायला. तर अशा प्रकारे आता आपला मसाला तयार आहे आणि आता आपण पनीरचे बाईट म्हणजे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. तर मला वाटते पनीर मी बाहेरच काढून ठेवलेलं आहे. थोडे थोडे छोटे छोटे मी पनीरचे तुकडे करून घेतलेले आहे आणि इथं मी कांदा कापलेला आहे मोठ्या साईजमध्ये आणि इथे शिमला मिरची हे फ्राय करून घेतली आणि आपला थोडासा बारीक कांदा कापलेला आहे फोडणी द्यायला. मस्तपैकी आपलं तेल गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी करून टाकते पनीर फ्राय. मिस्टेक झाली आहे, मी कमी तेल गरम होऊ दिलं आणि त्याच्यामध्ये पनीर टाकले, त्याच्यामुळे माझं पनीर खालच्या साईडला जळत आहे आणि ते लागत पण आहे. तर यामध्ये टाकला आहे मी मसाला. आता हा मस्त मसाला तेलात सुटेपर्यंत होऊ द्यायचा. आता बघा असा खमंग वास सुटलेला आहे आपल्या मसाल्याचा आणि हा मसाला पूर्णपणे झालेला आहे. हे बघा मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता मसाल्यामध्ये टाकणार आहे आपण थोडीशी हळद, एकदम कमी प्रमाणात टाकते हळद. आणि हे आहे अंबारी मिरची पावडर, तर ते टाकते मी 2 चम्मच, कारण की पनीरची भाजी आणखी एक थोडंसं टाकून देते, कारण की पनीरची भाजी तर म्हणजे गोड नाही झाली पाहिजे, त्याच्यामुळे मी 2 चम्मच टाकते. आणि हे आहे धने पावडर, धने पावडर पण 2 चम्मच टाकते. आणि हा आहे गुळाचा, हा आहे काळा मसाला, गोडा कंपनीचा आहे हा गोडा. तर थोड्या प्रमाणात काळा मसाला टाकते आणि मी ते टाकते चवीनुसार मीठ.
आता मस्तपैकी याला फ्राय करून घेते. मसाला झाला, त्यामध्ये टाकते पनीरचे बाहेर तुकडे केलेले, कट केलेलं पनीर. तुम्ही म्हणत असणार की खूपच कमी प्रमाणात पनीर वापरलं, तर त्याचं कारण हे आहे की आम्हाला जास्त पनीर आवडत नाही आणि आम्ही फर्स्ट टाईमच खाणार पण आहे दोघे पण. आणि ते थोडंसं मसाल्याचं आणि हा खमंग वास सुटलेला आहे आपल्या पनीरचा. मस्त. तर आता अशा प्रकारे आपली पनीरची भाजी तयार आहे. मस्त खमंग वास सुटलेला आहे. तर त्याच्यावर टाकते मी मस्त एकदम बारीक कापलेला सांबार. दाखवणार. तर हे बघा आपली पनीरची भाजी. स्वस्त खा, मस्त रहा.